म्हटलं पाणी पडतंय.
कपडे चेंज केला पाणी वाजू नका, म्हणजे असं विचार कर, मी कोणतरी मला पकडलं.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आताच उठल्या, सकाळ वाजले 7:30 वाजल्या. अंग धुवून झालेला, गरमागरम चहा पिता आणि आपल्या दुकानावर जायला निघता. आवाज जरा बसले म्हणून जरा तुम्हाला आवाज जरा माझा वेगळा येत असेल. चला या हो बघा, चहा पण मस्त गरमागरम ठेवून झालेला आहे. मस्त पिता आणि लगेच जायला निघता. <laughs> कर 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 होता ड्रामा.
आंघोळ करतो, आंघोळ.
आम्हाला ना अंग धुवून ना, तुला कोण धरून ठेवले? चला जायला निघता. सकाळचं वाजले 8 वाजले. आज थोडा लेट चालले हो, शनिवार आहे. थोडा झोपून राहिले याची नांदान, कारण यो मस्ती अशी करतो ना रातभर. बाबा बाबा, 1:45 वाजले रस्ते झोपायला, त्यामुळे थोडा लेट उठल्या. ए अरे गाडी नाही घ्यायची तुझी?
अरे हा गाडी.
मग
आठवण नव्हती मला, तर टेम्पो घेऊन जायचं.
आठवण नव्हती. तर तो बघा आपली जागवार उभी आहे. क्रियान चल, त्याला क बोलता माहिती का? तो बोन होता, बोन. तो बॅनर चिपकवायला काम येतं.
फेमिक्विक आहे ना तो?
फेमिक्विक नाही, फेमिक्विक पेक्षा भारी व तो.
तो गॅरेजवाला वापरतात ते.
गॅरेजवाला ना वापरे, बॅनरवाला वापरतात.
बॅनरवाला, हा.
गॅरेजवाल्यांचं काय काम के चिपकवायचा गाडीला. चल.
तू कुठे कुठे घेतो?
हा.
कॉल कर पण तिथे कुठे?
थोडं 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 बाजूला बी होतोय. चला पोचलो दुकानामध्ये. आल्या आल्या बरं पहिले सगळी साफसफाई करून जाऊ. बराच कचरा इथं जळलेला होता, काल आग लावली ती ना, तो कचरा इथं बराच आहे. चला शेट आली, शेट आली, शेट आली. या या या, लवकर लवकर या.
अरे काय नाही, याला एवढा टाइम लागतो, बापरे बाप. घरी गेला चाय पिला, आता इथं पण 2 कप चाय पिला. चाय दे ना. हे काय कोणतं?
ये लवकर ये.
दादा मी इथं आलो तर मला हा दुकानावर ठेवणार आहे का तिकडे ठेवणार आहे?
हा आता बघू ना कोणच्यावर जास्त येते. ए माझा आला.
मग तू इथेच राहशील, तू इथेच आता आपल्या दोघांमध्ये.
मी इथेच राहील, तू काय
आपल्या दोघांमध्ये कोण नाही राहणार?
तू तिकडे जा, मी इथे राहणार.
ते नाही जमणार, चाल.
हे उजं उजं अजून एकदा.
हा चल, तुमच्या दोघांनी या. काय अरे या चिटिंग आहे. चल तुझ्या यो मुद्दा माग.
सांगला का तुम्ही?
हा चालेल, चल. हा चल चल, उलटा. ए गेला, चल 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 चल, निघला. चला या नाश्ता करायला या. मस्त आज मिसल पाव मागवले. आज नाश्ता काही घरात बनवला नाही, बरोबर आज मिसल पाव खाऊन घेऊ दे. मस्त काकाची गरमागरम मिसल आहे, तर या. सुगंध लय भारी आहे मिसलचा, खाऊन घे दादा.
चला या आईला पाहिजे कालजी, तर ती भुजाची आपल्याला मस्त गरमागरम बकऱ्याची कालजी आहे. मस्त शेकोटी लावलेली आहे. बरं येईन बरं आता भुजू ना आईला द्याव, मस्त जरा चव येईन तोंडाला. मस्त मीठ लावलेला तिला.
जा त्यांना बघायला लागतं बघ.
पहिला माणूस यो दुसरा माणूस. अरे का धुरव शिजवत आहे आगीवर शिजवत.
थांब ना, हे काढून येतो.
बाबा जोमला जोमला दूर जोमला. जा जा लवकर लवकर भुजा, मस्त आग लागली आता. अरे टाकते.
काली बोल ना.
हा काली नको, वापव शिजवतो वापव.
टाकू.
आ पारली.
तिला साफ करू दे ना मग.
हा
चिमटान पकडायला जा.
उषा चिमटा आणू आता बनवायला द्या.
आणला तिथं आहे बघ त्याच्याकडे.
हा या चटका मसला. या साईडला बघा मस्त पोरा खेळतात. खेळ लवकर, मार लवकर सिक्स. अरे तिथं उभा तर राहा टॉमवर. अरे आउट आउट, चल चल आउट आउट.
आता मी बघा.
हा
दे. ओ, आउट आहे, आउट आहे. आता बघ मी.
हा
नीट फेक.
ए बाबा कसला no ball,
No ball, no ball, no ball. असं केला.
वाईट झाला तो बाबू.
आता थांब, थांब, आता बघ, आता बघ.
हा टाक लवकर. अरे बाबा अरे बाबा लय जोरा मारला. चेरीला खेळताच येत नाही, काहीच येत नाही तुला.
मामा चेरी तिकडे मारला.
ये.
मामा काय आता आता आता
हा आता आता चल मार मार एक जोरात मार. हा मला जायचं आहे.
हा
अरे बघ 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 ना मारणार, मरला तर मरला, मी थोडी खेळतो.
नो आउट. जाओ बाबा, ते दे बोलो. आता मी मान जाओ.
ए बॉलिंग टाक जा.
बॉल फेक. चालव ना आता. फेक बॉल फेक. मावशी चेरी नको नेऊ ना. मामा चेरी ठेव ना.
<laughs> हा
तसा बॉल फेकते.
ए असा नाही फेकायचा, असा टाक, असा असा
आता फोन तर काय?
असा टाक, अस्ती टाक. हा असा एवढ्या जोरात.
ए बाबा.
ए चल चल, एवढ्या जोरात कोण टाकतो? चल आउट बिउट नाही, एवढ्या जोरात नाही टाकायचा बॉल, अस्ती टाक.
फेक. ए असं नाही.
हा असा,
डबल फेक. अशी फेक.
हा असा टाक अस्ती. जा जा पटापट, असं जोरात मार.
मला
ए लेफ्टी आहे तू,
नाही राईट दोन्ही
दोन्ही साईडून खेळतो. अरे बाबा बाबा गाडीला मारला तुम्ही बाबा. चल बाबू बाय. बाय. मामा टाटा कर, बाय बाय कर, बाय बाय.
मामा.
पोचलो दुकानामध्ये ना, ऊन बघा किती येतं, सगळा ऊन येतं, म्हणजे इथं बसायला जागाच नाही, डायरेक्ट पाठीमागे जाऊन बसायला अशी जागा. हे बघा सावली नेऊन मस्त झोपले. त्यांचा एरिया सोडून आपले जे नेहमी असतात याही असं फक्त कोणी कोण बनलेला. ए चला उठा, चला चला आता पहिले आता फक्त काहीच करीत नाही, भांडी लावता फक्त आवराच काम. 5:30 वाजल्याशिवाय काहीच लावणार नाही, जोपर्यंत तो सूर्य खाली येणार तोपर्यंत काहीच करणार नाही मी. आवरा करा कोण. उठ रे उठ, चला या मस्त गोळा प्यावाज, मस्त जेली बिली टाक रे बाबा, जास्ती जरा जास्ती जेली टाकल्या जरा मजा येते. जेली का नाही बाई पियाला लय भारी वाटतं मग. वा मस्त. डन गोला तयार. या गोला पियाला या बंटी या चहा पियाला या. मी आवरा चहा पित नाही, बस झाला. मस्त नाश्ता करून जाऊ. नाश्ता म्हणजे एक प्रकारचा जेवायलाच समजा. 3 लॉलीपॉप आणले, 2 मला एक बंटीला. मस्त राईस आणलेला, अंडा राईस मस्त खाऊन जिदा. त्याबरोबर चटणी आहे, चटणी बाबा ही बाबा एक नंबर चटणी लागता. मी अशी चटणी निस्कारणी खात असतो, भले मला यो खपला तर मी चटणी खात असतो. लॉलीपॉप बघा किती मस्त वाटतात, लय भारी. या खायला या, चटणी तर लय भारी, बोलू नका, लय भारी लागतं म्हणजे लय भारी. चटणी बरोबर मस्त राईस खायचा एक नंबर लागेल. तर या साईडला आपला बंटी आहे. तर आता आम्ही दोघा जण खाऊन जिता.
अरे असं नको ना.
विमल कसं राहणार?
विमर कसं राहतो बरं, तोंड पाड.
अरे नीट राहा ना यार, अंग डबल उठायला लागेल. अरे हसराच चेहरा म्हणजे असं.
म्हटलं पाणी पडतंय.
कपडे चेंज केला पाणी. वाजू नका, म्हणजे असा विचार कर, म्हणजे कोणतरी मला पकडलं.
थांब मग बरोबर बघ, थांब चुप बस.
कोण म्हणाली याला काहीच झालं नाही याला.
थांब.
थांब दादा. येड्या, अरे घालतो चांगला आहे बघ. असं नको, मी टाकणार स्टोरी.
कसा हसतं रे ग.
हा, ए, मगाशी बोलतो तसं राहा, तसं राहा.
इकडे बघ, इकडे.
यार भारी बोलता ना, स्टार्टिंगला मस्त बोलता बघ.
अरे मस्त आहे ना मग.
मग?
टाक मग आता, टाकलं ना त्या पटकन
टाकतो थांब.
यायची लाता मार ना.
ए यो भारी आले. इकडे बघ, यो भारी आले.
असती असती.
असती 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 असती. इकडे बघ, कसं पडला गाडीवरून? कुठं लागले तुला?
चुप बस, चुप बस, मस्ती नको.
उठ चल, उठ चल, जाम झाला, चल शीट खाली कर.
आणि पडत होता पाणी काहीतरी रे.
वरती वर. वरती कर.